आतापर्यंत कुठल्या जनतेने स्वीकारलेलं नाही. त्यामुळे तुमचं असेसमेंट काय, तुमचं रिडिंग काय आहे? बारामतीकरांचा विश्वास तुम्ही जिंकू शकाल का?
काल जे कुठलं भाषण होतं ते एक बारामतीकर म्हणून, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, पवार कुटुंबियाचा एक सदस्य म्हणून तिथे मी केलं. मी बोलत असताना मनापासून तिथं बोलत होतो. मतदान मिळावं नको मिळावं हा हेतू त्याच्यामध्ये कुठेही नव्हता. त्यामुळे तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे की काय त्याचा प्रभाव होईल, मी प्रभाव याच्याबद्दल कधीच विचार केला नाही. उलट जे काही व्हिडिओ अजितदादांचे कार्यकर्ते आणि भाजपकडनं जे प्र प्रसारित केले गेले, नाही तर त्याच्यात जे वक्तव्य आले, पवारसाहेबांचं वय काढलं की शेवटची त्यांची निवडणूक असेल, अजितदादा स्वतः तिथं बोलले, ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर एक असा व्यक्ती ज्याला हृदय आहे, भावना आहे, असा मी तिथं भावनिक झालो. त्याच्यात कुठलाही माझा मताचा हेतू नव्हता, पण माणूस असल्यानंतर कधी ना कधी तिथं भावनिक होतो आणि काल मी भावनिक माणूस म्हणून तिथं झालो.
दोन दिवसांपूर्वी कोकणात नारायण राणेंच्या सभेसाठी स्वतः राज ठाकरे उपस्थित होते. राज ठाकरे यांनी अनेक वेळा भाजप असेल किंवा नारायण राणे असेल यांना थेट टीका देखील केली होती. त्यांच्याच मंचावर जाऊन त्यांच्या प्रचारार्थ ही सभा घ्यायची घ्यायला लागतीये. काय नेमकी तुमची तुमची तुम्हाला काय वाटतं की राज ठाकरेंचा नेमका समझोता काय असेल किंवा त्यांच्या भूमिकेवर तुम्ही कसं बघता?
नाही, राज ठाकरे साहेबांनी खऱ्या अर्थाने जर ते भाजपला पाठिंबा देत असतील आणि जो दिला आहे, मला असं वाटलं की त्यांच्या कुठेतरी शंभर एक सभा होतील, पन्नास एक सभा होतील, पण पहिली सभा ही कोकणात तिथंच झाली. मला माहीत नाही त्यांना मुंबईसाठी रिझर्वमध्ये ठेवलं आहे का, म्हणजे शेवट शेवट मुंबईमध्ये त्यांच्या सभा वाढतील का, पण कुठेतरी त्यांच्या मनामध्ये नाहीतर हृदयाच्या एका कोपऱ्यामध्ये असंही वाटत असेल की दोन हजार एकोणीसला जी भाषणं त्यांनी भाजपच्या आणि मोदी साहेबांच्या विरोधात केली ती जास्त योग्य होती आणि आज कुठली तरी त्यांना एक वेगळ्या प्रकारचं प्रेशर असावं आणि त्यामुळे त्यांनी कुठेतरी भाजपला पाठिंबा तिथं दिलेला आहे. पण देत असताना मन त्यांचं वेगळं बोलतंय, पण कृती त्यांची वेगळी असल्यामुळे कुठेतरी कोऑर्डिनेशन तिथं होत नाही. त्यामुळे ज्यांच्या विरोधात ते बोलले तिथं जाऊन त्यांना तिथं भाषण करावं लागतं. आणि लावरे व्हिडिओ हे जे दोन हजार एकोणीसला प्रसिद्ध झालं होतं, आज तशा पद्धतीचे व्हिडिओ हे त्यांना दुर्दैवाने दाखवता येत नाहीत. आणि जर चुकून ते दाखवण्याचा प्रयत्न केला तर मग विरोधात असणारी लोकं राज ठाकरे साहेबांचेच व्हिडिओ लावरे व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवतील, अशी आजची परिस्थिती आहे. असं दुटप्पी भूमिका, आधी वेगळी आणि आत्ता वेगळी, ही लोकांना कधीही पटत नाही.
भाजप
दादा, एक फक्त थोडं स्पष्टीकरण पुन्हा हवं होतं याच्यासाठी, कारण काल पवारांची प्रकृती अस्वस्थ आहे, तब्येत बिघडली, ढासळली अशा बातम्या आल्या.
थोडंसं चिंतेचं वातावरण. काय नेमकी माहिती आहे? तुम्ही परिवारातले सदस्य म्हणून तुमचं काय बोलणं झालं का? काय अपडेट आहे?
नाही, डॉक्टरांशी बोलल्यानंतर व्हायरल आहे असं कळतंय, म्हणजे कणकणी आहे. आणि कणकणी येण्याचं कारण म्हणजे स्ट्रेस. वीस दिवसामध्ये दररोज ते जास्तीत जास्त चार तास झोपलेले आहेत. दिवसाला तीन सभा, वीस पंचवीस बैठका आणि खूप मोठ्या प्रमाणात ते प्रवास करत आहेत आणि त्यामुळे एक्झर्शन झालं आणि त्यात त्यांची तब्येत ही थोडीशी खालावलेली आहे. आत्ता ती बरी आहे, बरी म्हणजे खूप चांगली अशी नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा एक लढवय्या नेता कसा असतो अशा पद्धतीने ते सर्वीकडे फोन करून अपडेट घेतात की काय परिस्थिती आहे आणि कशी परिस्थिती आहे. त्यांचा आवाज बसलेला आहे आणि मग तरी आम्ही अपेक्षा करतो की आज संध्याकाळी नाही तर उद्या सकाळपर्यंत त्यांची तब्येत ठणठणीत होईल. पण आता तरी ती थोडीशी नरम नरमलेली आहे असं कुठेतरी जाणवतं.
अभिजित पाटलांचा जो प्रवेश आहे तो तुम्ही गेम करून त्यांना केला, ते भावनिक आहेत, चुकून इच्छा नसताना त्यांना तुम्ही अभिजित पाटलांना घेतलं होतं असा आरोप निंबाळकरांनी केला आहे. एक प्रश्न. आणि त्याच सभेत बोलताना फडणवीसांनी पवारांना टार्गेट केले, शरद पवारांना विशेष.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.